पावसाळा सुरू झाला. आमच्या फ्लॅटवरती बिल्डिंगची गच्ची. घरात खूप पावसाचे पाणी आले आणि ताबडतोब घर बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला. या भाड्याने घेतलेल्या घराचा दरवाजा दक्षिणेकडे, वास्तुशास्त्रात न बसणारा असा होता. घरात अंधार होता, कुबट वास भरलेला होता. पण आमचे अहो, त्यांच्यापुढे कुणाचेही चालत नाही. मी घर साफ केले, सामान लावले, देवाची पूजा केली, दिवा लावला, उदबत्ती लावली. पण घरात उदासीनता भरून राहिली होती. मनच रमत नव्हते. मी विचार केला, पावसाळ्याचे चार महिने तर काढायचे आहेत. मी शाळेत टीचर होते. सकाळी सात ते दुपारी साडेबारा मी शाळेत आणि मी दुपारी घरी फक्त एकटीच. मुले शाळेत आणि अहो ऑफिसमध्ये, असे आमचे रुटीन होते. या घरात प्रशस्त चार खोल्या होत्या, पण प्रकाशाचा जरा अभावच होता. त्यामुळे कदाचित उदास वाटते असे मला वाटले. आतली खोली जरा जास्तच काळोख आणि मला नक्की सांगता येत नाही, पण तिथे एक काळा दरवाजा होता. त्याला काळे कुलूप लावलेले होते. तिथे एक रूम होती. त्यात घरमालकांचे काही सामान होते. त्यांनी ती रूम स्वतःकडेच ठेवली होती. जाम गूढ, भीतीदायक असे वाटायचे. असे वाटे या काळ्या दरवाजामागे गूढ रहस्य दडलेले आहे. माझा धाकटा भाऊ मेडिकलला होता. तो माझ्याकडेच होता, पण जास्त करून हॉस्टेलवर असायचा. मला तो नेहमी काही सांगायचा. आज प्रॅक्टिकलला बॉडी आणली, आज चेहरा फाडला. मला इतकी भीती वाटायची की बस. तो बोलायचा, अगं भूतं नसतात, पण मी खूप घाबरत असे. अशीच एक दुपार. दुपारी रात्री बारा ते तीन ही वेळ वाईटच असते. मी शाळेतून घरी आले, साडी बदलली आणि बाथरूमकडे हातपाय धुवायला जाणार तर घरात खूप कोलाहल ऐकू यायला लागला. खूप कावळे ओरडत होते, भटजी मंत्र म्हणत आहेत, नकारात्मक, उदास. मी डोळे गच्च दाबून धरले. समोरच तो काळा दरवाजा, हो तिथूनच हा आवाज असावा. मी भारल्यासारखी तिकडे चालत गेले तर दरवाजातच ती बसलेली. काळी साडी, चेहऱ्यावर नाक डोळे नाहीत, फक्त भोके, केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर भोकेच भोके. मी जोरात किंचाळले. किचनमध्ये गेले. तेथील दार घट्ट बंद करून आतच बसले. अहो आल्यावर बाहेर आले. अहोंना सांगितलं. त्यांनी पाहिलं तर तसे काहीच नव्हते. एकतर त्यांचा विश्वास नाही आणि मी प्रूफ करू शकत नव्हते. एकदा तर रात्री भाऊ आला होता. तो टी व्ही बघत बाहेरच झोपला होता. रिमोट त्याच्या हातात असूनही टी व्ही कोणीतरी बंद करत होते. त्याने उठून पाहिले तर टी व्हीची वरची बटणे पण बंद होती. त्यांनी आम्हाला उठवले, पण मुले झोपली होती. आम्ही पण गाढ झोपलो. घरात कुणीच नाही, मग वरची बटणे कुणी ऑफ केली? घरात काहीतरी अमानवीय, अशुभ वावरत होते. माझ्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही. मला काय करावे सुचत नव्हते. कधीकधी रात्री घरातील उरलेले अन्न संपत होते. वाईट एकाच गोष्टीचे की भूते सगळ्यांना का दिसत नाहीत?
मी घरात देवाचे नामस्मरण सुरू ठेवले. दिवसेंदिवस माझी भीती वाढत होती. म्हणतात ना, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, तसे मला सारखे भास व्हायला लागले. घरात हालचाली जाणवू लागल्या. कोणीतरी आहे याची तर खात्रीच पटायला लागली. शनिवार सांज मावळत्या दिनकराला निरोप देत होती आणि यामिनी तिचा हात धरून खाली उतरत होती. या अशा कातरवेळी खूप हुरहुर वाटते. अगदी डोळे भरून येतात. हो, कारण यावेळी निशाचरांचा वावर असतो. म्हणूनच देवापाशी दिवा लावतात, उदबत्ती लावतात, धूप कापूर जाळतात, शुभंकरोती म्हणतात. त्यामुळे निशाचर पळून जातात. मी पण सांजवात लावली, शुभंकरोती म्हणाले, देवाला नमस्कार केला. शनिवारी भाऊ माझ्याकडे असायचा. रात्री मुले झोपली. मी अहो आणि भाऊ पिक्चर बघत होतो. लाईट बंद होते. मी सगळ्यांना कॉफी केली. भाऊची बडबड सुरू झाली. तो खूप विनोदी आहे. तो सांगत होता, आज प्रॅक्टिकलला खूप मजा आली. एका वीस बावीस वर्षाच्या मुलीची डेड बॉडी आली. खूप वाईट वाटले. कोणी फसवले असेल. मुलगी सुंदर होती आणि सरांनी मला तिचा चेहरा फाडायला सांगितले. मी पुढे झालो आणि अचानक आम्ही हसत होतो. गप रे तू, मी बोलले. मी हळूहळू चेहरा फाडला आणि अचानक कोणीतरी आमच्या तिघांच्या समोर येऊन बोलले, तो चेहरा असा दिसत होता. मी वर पाहिले. समोर ती उभी होती. काळी साडी, केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर नाक, डोळे, ओठ या जागी फक्त भोके होती. मी जोरात किंचाळी फोडली आणि बेशुद्ध झाले. सकाळी शुद्धीवर आले तर घरातील सामान ट्रकमध्ये भरत होते. आम्ही परत आमच्या घरी आलो. अगदी गळतं होतं तरी ताडपत्री प्लास्टिक लावून राहिलो. कुणीच कुणाशी त्याबद्दल बोलत नाही, कारण सगळ्यांनाच ती दिसली होती. विश्वास बसला होता. हो, भूते असतात. मला प्रूव्ह करायची गरज नव्हती. काही दिवसांनी त्या जागेच्या शेजारच्या बाई भेटल्या. त्यांच्याकडून समजले, घरमालकांची मुलगी होती. नेहमी एकच काळी साडी नेसून दारात बसायची. ती वेडी होती. तिचा खून झाला. तिच्या डोळ्यात दगड घालून मारले. डोळे, नाक, तोंड ठेचले होते. ओळखता येत नव्हते. तिला कोणी फसवले, कोणी मारले, काहीच माहीत नाही. वेडी असली तरी सगळ्यांच्याच इच्छा अतृप्त राहिल्याने ती भूत बनून परत आली. त्या घरात कोणीही राहत नाही. हे ऐकून मी सुन्न झाले. त्या काळ्या दरवाजामागचे रहस्य आज मला कळाले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Thank you.